Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी अ, अल्केश महानुभाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी शहादा तालुक्यातील परिवर्धा गाव येथे आलो आहे. आपण अ, जो जो इथे तेरा एकर ऊसाचे क्षेत्र आहे, तर अ, आपण त्या प्रगतशील शेतकरी अ, यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. हिरालाल धर्मा पाटील, गाव परिवर्धा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, शहादा तालुक्यात आपल्या इथे प्रचंड प्रमाणात अ, ऊसाचं लागण केली जाते. तर अ, त्याप्रमाणे आपण ऊसाच्या क्षेत्रात आपण इ- शहादा तालुक्यात ऊसाला प्रचंड प्रमाणात रासायनिक खताचा वापर केला जातो. पण आपल्या इथे अ, शहादा तालुक्यात एक परिवर्धा गाव आहे, त्या गावाला एक आपले शेतकरी आहेत, त्यांनी त्यांनी रासायनिक खत अ, कमी वापरून आणि जैविक रामा ॲग्रोटेकचे जैविक प्रॉडक्ट वापरून अ, त्यांचे शा अ, शेतात असंख्य बदल केला आहे. आ- आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना अ, काय रिझ किती रिझल्ट भेटला आहे ते आपण त्या शेतकऱ्याशी जाणून घेऊया. अ, सर, हे तुमचं ऊसाचे क्षेत्र किती आहे आणि कोणती व्हरायटी आहे
दोन दोन एकर वराटे आहे, दोनशे पासष्ट.
आणि लागण तारीख सांगा सर.
लाग लागण तारीख आहे बारा सतरा बारा.
अ, टिपर लागण आहे का रोपण लागण आहे सर?
दोन डोळे लागण केले टिपरे, दोन डोळे.
दोन. किती सरीचे अंतर किती ठेवलं आहे?
सरीचे अंतर पाच फूट आहे साहेब.
पाच फूट. शेतकरी मित्रांनो, अ, लागण तारीख आहे सतरा सतरा बारा दोन हजार चोवीस आणि टी अ, सरीतलं अंतर आहे पाच फूट आणि टिपरे लागण केलेली आहे सर, दोन डोळेच.
बारा चोवीस दोन डोळचे.
सर, अ, तुम्ही सुरुवातीला जेव्हा लागण केल्यानंतर तुम्ही कोणता डोस घेतला पहिले सुरुवातीला, कोणता डोस?
पहिला डोस पोटे आपला रासायनिक रासायनिक खत वापरलं मी.
रासायनिक रासायनिकचा कमी.
रासायनिक खत सरीमध्ये एक डोस दिला मी. नंतर लागण नंतर आणखी त्याच्यामध्ये काही फरक वाटला नाही. मी सरांना ज्या कॉन्टॅक्ट केला, म्हटलं आपण रामा ॲग्रोटेकचं जैविक खत वापरू म्हटलं दोन एकरसाठी आपण, म्हणून ते साहेबांना भेटलो आणि दोन एकरचं मी रामा ॲग्रोटेकचं प्रोजेक्ट वापरलं. याच्यामध्ये दर महिन्याला खत सोडतो मी आणि थोडा चांगला प प्रतिसाद मिळाला ऊसाच्या मला.
सर, आपण रामा ॲग्रोटेकचे कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले आपण?
रामा ॲग्रोटेकचे बायोसंभ आपला नॅनो शक्ती, नॅनो समृद्धी, स्पेशल नॅनो ऊस हां आणि रूट मॅजिक असं हे सर्व प्र रामा ॲग्रो ॲग्रोटेकचे वापरलेले याच्यामध्ये मी.
रू रू रूट मॅज. तर ते प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय किती क कसा रिझल्ट भेटला तुम्हाला?
हे प्रोजेक्ट वापरल्यानंतर मला ऊसाची जाडी, टिप गडीमधले लांबी हे चांगलं जाणवलं मला. हे मी हां आणि प्रत्येक महिन्याला मी ऊसाला दोरी बांधून निशाणी करत होतो.
बरोबर, टेप लावून
महिन्यामधले चार गडी वाढत होत्या,
चार कांड्या वाढत होत्या.
चार कांड्या वाढत होते.
चार कांड्या वाढत होत्या.
बरोबर. तरी शेतकरी मित्रांनो, मी यांचा ऊस लागण झाल्यानंतर यांनी रासायनिकचा एक डोस घेतल्यानंतर मी त्यांना दुसऱ्या महिन्यापासून त्यांनी जसं मला कॉन्टॅक्ट केला की बुवा रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरायचे, तसं मी त्यांच्या प्लॉटवर आलो, प्लॉट व्हिजिट केली. प्लॉट व्हिजिट केल्यानंतर त्यांना मी सजेस्ट केलं की आपल्याला असं असे ड्रिंचिंग आपल्याला ड्रिपमध्ये औषध सोडावं लागेल. मी आलो तेव्हा प्लॉटची कंडिशन काही एवढी व्यवस्थित काही खास दिसत नव्हती. मग मी त्यांना सजेस्ट केलं की बुवा आपलं रामा ॲग्रोटेकचे जैविक प्रॉडक्ट आहे, त्यांना माहिती दिली. त्या माहिती दिल्यानंतर त्यांनी मला दोन एकरचा प्लॉट ऊसासाठी दिला की तुम्ही करा पुढचं रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट. पहिला त्यांनी रासायनिकचा एक डोस घेतलेला होता, त्यांनी एक डोस घेतल्यानंतर त्यांना मग मी सजेस्ट केल्यानंतर त्यांनी औषध सुरू केलं आपलं. पहिला डोस मी त्यांना नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोटन असा डोस दिला त्यांना. सर, पहिला डोस आपला रामा ॲग्रोटेकचा पहिला डोस दिल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
पहिला डोस दिल्यानंतर ऊसामध्ये फुटवा चांगला आला आणि ऊस हिरवागार दिसायचा पहिला डोस वापरल्यानंतर.
पानाची साईज
फुटव्यामध्ये किती वाढ झाली? म्हणजे पहिले फुटवे तीन महिन्यात म्हणजे किती होते, नंतर नंतर किती वाढ झाली?
तर जे पहिल्याने दोन दोनच फुटवं होते एक महिन्यानंतर, नंतर वापरला आपण रामा ॲग्रोटेकच्या तर
हां,
नॅनोशक्ती वापरल्यानंतर किती फु किती फुटवे वाढले?
ज्ञानशक्ती वापरल्यानंतर चार चार पाच पाच फुटवे आले.
म्हणजे जवळजवळ एक साधारण तीन चार तीन चार फुटव्यात वाढ झाली तुम्ही
हां हां
फुट प्रत्येक महिन्याला फुटवाची वाढ होत होती.
बरोबर. आपलं नॅ नॅनोशक्ती नॅनोशक्ती दिल्यानंतर तुमचे म्हणजे तीन ते चार फुटवे चे वा वाढले.
चार वाढले.
बरोबर.
तुम्ही सध्या.
दुसरा डोस आपण समृद्धी ऑल इन वन करू नये, समृद्धी ऑल इन वन, रूट magic आणि मायक्रोटन असा दिला आपण.
हो, बरोबर.
बरोबर. त्याच्यानंतर अजून पंधरा दिवसांनी पंधरा वीस दिवसांनी आपल्याला काय बदल वाटला त्याच्यात अजून समृद्धी ऑल इन वन दिल्यानंतर?
चांगला चांगला बदल वाटला मला. ऊस स्प्रे पण केला मी याच्या आणि रामा ॲग्रोटेकच्या, आणि तिसऱ्या महिना डोस दुसरा वा दिला ना तो हिर हिरवागार ऊस दिसायचा
आणि स्प्रे पण दिले होते आपण रामा गोल्ड स्टेम,
हां,
आणि वाढ बी चांगली दिसायची.
उचलला ऊस म्हणजे
ऊ ऊस उचलला गेला.
उचलला गेला ऊस असा.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण हे नॅनोशक्ती रो समृद्धी ऑल इन असे दोन डोस दिल्यानंतर त्यांना सहाव्या महिन्यापासून आपण आपलं ऊस स्पेशल आहे ना, रामा ॲग्रोटेकचं ऊस स्पेशल, नॅनोशक्ती ऊस स्पेशल सुरू केले, तर त्यांची ऊसाची जाडी बी वाढली आणि वाढी बी झाली या ऊसाच्या प्रॉड ऊस स्पेशलमुळे. आपण शेतकरी मित्रांनो, आपण त्यांच्या त्यांच्या तोंडून ऐकूया ऊस स्पेशल दिल्यानंतर काय रिझल्ट वाटला तुम्हाला. ऊस स्पेशल दिल्यानंतर काय काय रिझल्ट जाणवला?
ऊस स्पेशल दिल्यानंतर गडीची लांबी वाढली आणि जाडी पण वाढली आणि ग्रोथ चांगला होता, हिरवागार दिसायचा ऊस.
वाढीसाठी तुम्ही चेक करण्यासाठी टिकअप टे चिकट टेप लावला होता का टेप लावला होता का काय केलं होतं?
तर वा वा मी दो शेवटच्या या गडीला दोरी बांधून निशाणी करायचो मी, आणि महिन्यानंतर चार गडी वाढवायच्या यायच्या.
साधारण एका महिन्यात चार कांड्यात वाढ होते.
एक एका महिन्यामध्ये चार कांडी येतात, चार कांडी येतात.
एका महिन्यात चार कांडी वाढायची.
हा जे मी बांधलेले तिथं सुरुवातीला.
एक एका महिन्यात चार कांडी ऊस स्पेशल ऊस स्पेशल दिल्यानंतर एका महिन्यात चार कांडी चार कांडीपर्यंत वाढलेली आहे.
हां, चार कांडी महिन्याने वाढतात.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो त्यांनी जी मार्किंग केली होती, टेप लावला होता आपण, मी ते तुम्हाला दाखवतो की किती त्या टेप लावल्यानंतर किती चार गड्या वाढल्या आणि कांडी किती वाढली ते बघू शकता शेतकरी मित्रांनो.
मी निशाणी केलेले तर एक तारखेला मी निशाणी करतो तर एक महिन्यामध्ये चार कांडी येतात ऊसाला आणि थोडी जाड पण येते आणि लांबी येते.
तरी आपण शेतकरी मित्रांनो, आपण असं ऊसाच्या कांड्या मोजूया. आपण किती कांड्या आहे, किती कांडीवर ऊस आहे आपण मोजूया.
एक दोन तीन चार पाच छः सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस ते तीस कांडीपर्यंत ऊस आहे आतापर्यंत. शे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत खालून त्यांना नॅनोशक्तीचे दोन डोस, एक समृद्धीवाल्यांचे एक डोस आणि ऊस स्पेशलचे तीन डोस झाले आणि फवारणी स्प्रे घेतला आहे. तुम्हाला रामागोल्ड सतत चार महिन्यापर्यंत चा चार स्प्रे घेतले सर. तरी शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाला शेत त्यांनी पंचवीस टक्के रासायनिक खतं वापरले आणि पंच्याहत्तर टक्के रामा ॲग्रोटेक उत्पादन वापरले. रामा ॲग्रोटेक उत्पादन वापरून आलेला रिझल्ट तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे काय एकंदरीत अ, रामा ॲग्रोटेक कंपनीबद्दल आणि प्रॉडक्टबद्दल काय वाटतं ते थोडक्यात सांगा.
चांगला ऊस. रामा ॲग्रोटेक कंपनीचे जे खत वापरले त्याच्यामुळे ऊसाची जाडी आणि गडीची लांबी चांगली आलेली आहे.
आणि जमिनीमध्ये काय फरक वाटतो
जमिनीत ब भुसभुशीत पण.
जमिनीमध्ये थोडी भुसभुशीत आणि नरम जमीन झाली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आपण पुन्हा हार्वेस्टिंगच्या वेळेससुद्धा एक व्हिडिओ घेणार आहोत. हार्वेस्टिंग झाल्यानंतर किती त्यांचा किती ऊस बसला, किती ट किती ॲव्हरेज तुमचा मागच्या वर्षाचा ना ह्या वर्षाचा रामा ॲग्रोटेक वापरून प्रॉडक्ट वापरून आलेला, त्याच्यानंतर हार्वेस्टिंग आपण ते रिझल्ट तुमच्यापर्यंत
तुमच्यापर्यंत पोहोचवणार?
पोचू आम्ही.
पोहोचवणार. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.